आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. नाशिकच्या कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात येणारा जनस्थान पुरस्कार ज्येष्ठ नाटककार, अभिनेते आणि दिग्दर्शक सतीश आळेकर यांना प्रदान. महाराष्ट्र शासनाच्या वनविभागातर्फे वनसेवेतील उत्कृष्ट कार्याबद्दल पंढरपूरच्या मगरवाडीचे वनसर्वेक्षक नागनाथ क्षीरसागर यांना सन 2022-23चं सुवर्णपदक जाहीर. जालना जिल्ह्यात बौद्ध समाजाच्या वतीनं नवीन महाबोधी कायदा लागू करण्याच्या मागणीसाठी काढण्यात आला मुक्ती आंदोलन क्रांती मोर्चा. वाशिमच्या राठी विधी महाविद्यालयातर्फे आयोजित व्याख्यानमालेत नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती अभय मंत्री यांनी महिला सशक्तीकरण आणि भारतीय न्यायव्यवस्था या विषयावर विद्यार्थ्यांना आणि श्रोत्यांना केलं मार्गदर्शन. धाराशिव जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यात वाघाचा वावर दिसून आल्यामुळे वन्य विभागाकडून नागरिकांना सावधगिरी बाळगण्याच्या सूचना. धुळे जिल्ह्यात जागतिक महिला दिन आणि बेटी बचाओ बेटी पढाओ दशकपूर्ती सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. NCOE मुंबईच्या कुस्तीगिरांनी पंजाबमध्ये झालेल्या सिनियर नॅशनल फेडरेशन कप 2025मध्ये जबरदस्त कामगिरी करून जिंकली 3 प्रतिष्ठित पदकं. आंतरराष्ट्रीय अन्वेषण संशोधन स्पर्धेत मुंबई विद्यापीठानं मूलभूत शास्त्र आणि आंतरविद्याशाखीय अभ्यासगटात प्रथम क्रमांक पटकावून मिळवली 2 सुवर्णपदकं. आणि वाशिमच्या SMC इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी करण्यात आले नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक रंगनिर्मिती करणाऱ्या कार्यशाळेचं आयोजन.